नमस्कार जे एम न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आपण पाहत आहात जे एम न्यूज जाणूया आजच्या ठळक घडामोडी जत आगामी नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वॉर्ड क्रमांक मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे पुरुष उमेदवार श्री शफिक इनामदार नगरसेवक पदासाठी तर महिला उमेदवार सौ सुवर्णताई बाळासो बामने नगरसेविका पदासाठी आज उमेदवारी अर्ज दाखल प्रभाग क्रमांक दहा येथील रामरावनगर जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन युवा नेते संग्राम जगताप व माजी नगरसेवक स्वप्नील शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले रामराव नगर ते तहसीलदार कार्यालयापर्यंत रॅली काढत श्री शफीक इनामदार व सौ सुवर्णा बामणी यांचा उमेदवारी अर्ज मोठ्या उत्साहात दाखल करण्यात आले जत नगर परिषद पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्तानं वतीनं आमचे नेते मान्य आदरणीय विलासरावजी जगतारसाहेब आदरणीय माननीय सुरेश्वरजी शिंदे सरकार यांच्या नेतृत्वामध्ये आम्हाला प्रभाग क्रमांक दहा मध्ये अ गटातून मला मी उमेदवार म्हणून सटीक मोहितन मदुक इनामदार मी दहा दहाम कमधून उमेदवार म्हणून उभा आहे मला आणि त्याचबरोबर प्रभाग क्रमांक दहामधून ब म्हणून सुवर्णताई बांबरी मॅडम ह्या माझ्याबरोबर उभ्या आहेत आमचं एकच उद्दिष्ट आहे की ज्या प्रकारे आमच्या प्रभागामध्ये काम जे झालेलं नाही ते काम आणि लोकांच्या जनतेच्या ज्या आड अडचणी आहेत ते सोडवण्याकरता खरं वास्तविक पाहता आम्ही दोन्ही उमेदवार जवळजवळ नव्वद टक्के पाच वर्षामध्ये सामाजिक कार्य आम्ही करत आलेलो आहे सामाजिक कार्य हे आमचं प्रमुख काम आहे आणि या सामाजिक कार्यातून आणि मॅडमने खूप मोठी मदत गोरगरीबांना केलेली आहे अनेक आड अडचणी त्यांनी स्वतःहून पुढाकार घेऊन त्यांनी सोडवलेले आहेत त्याचबरोबर माझंही कार्य आपल्या सगळ्यांना माहीत आहे आमची दोघांची जोडी आज प्रभाग दहामध्ये चांगल्याप्रमाणे हे जनतेने आम्हाला साथ दिलेली आहे जनतेमध्ये संपूर्ण प्रभाग दहामध्ये उत्साहाचं वातावरण आहे आणि मला अपेक्षा आहे की संपूर्ण जत शहरामध्ये प्रभाग क्रमांक दहाचं हे दोन्ही उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून येतील ही या ठिकाणी इच्छा आहे घड्याळ हे माझंच चिन्ह आहे आमचं दोघांचंही घड्याळ चिन्ह आहे आणि आमचे नगराध्यक्ष उमेदवार माननीय सुरेश सुरेशरावजी शिंदे सरकार हे स्वतः आहे आपण सर्वांनी घड्याळ या चिन्हावरती मतदान करून आमचे तिन्ही उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून निवडवण्याने हीच इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आपल्या जे एम न्यूज लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा